नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता पावसाळा सुरू झाला, अगदीच घरात भाजी नसेल किंवा सुचत नसेलच आणि एकदमच 5-10 मिनिटात करायचं असेल तर मग अशा वेळी बघा एखाद दोन बटाटे घ्यायचे, त्याच्या साला काढून घ्यायचे आहेत आणि मस्त बघा मस्त मोहरी जिरा तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, लसूण टाकायचं आहे, कांदा टाकायचा आणि उभ्या आडव्या जशा तुम्हाला स्लाईस पाहिजे तशा तुम्ही बारीक अशा काचऱ्या करू शकता. तर इथं मी उभ्याही कापलेल्या आहेत आणि आडव्याही कापल्या, दोन प्रकारच्या कापल्या आहेत आणि मस्त हळद मीठ हिंग मसाला टाकून झटपट अशी बटाट्याची काचरीची भाजी करून घेतलेली आहे. त्याच्यावर थोडंसं पाण्याचा हपका मारायचा म्हणजे मसाला जळणार नाही आणि झाकण ठेवून द्यायचं आहे 5 मिनटं आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आणि वाफलून द्यायची. अगदी सकाळी गडबड असेल मुलांच्या मिस्टरांच्या टिफिनची किंवा जेवणासाठी अगदीच वेळ झाला असेल आणि झटपट करायचं, नक्कीच ही भाजी ट्राय करून बघा. साध्या सिंपल रेसिपी असतात, राणीज रेसिपी बघू शकता. मी टिफिनच्या आयडिया रोज रोज वेगळ्या प्रकारच्या भाज्या कशा करायच्या आणि अगदी 10-15 मिनिटात भाज्या कशा होतील आणि झटपट कशा होतील अशा बघत असते. त्या जाऊन बघू शकता. नवीन नवीन आयडिया मी टाकत असते, जाऊन बघू शकता. आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला काही बटन दाबायला काही पैसे लागत नाही. नक्कीच करा. आवडलं असेल नक्कीच कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन करता, तोपर्यंत बाय बाय.